आज इथं आम्ही सर्व कामगार जमा झालेलो आहोत. Vidarbha mineral power energy limited या कंपनीच्या गेटसमोर आज आंदोलनाची परिस्थिती निर्माण होण्यामागचं कारण मागील 2002-23 पासून आम्हा सर्व कास्तकारांच्या जमिनी गुप्ता पॉवर एनर्जी लिमिटेडला विकलेल्या होत्या आणि त्या या बेसिसवर विकलेल्या होत्या की ज्याची जमीन जितकी त्या पद्धतीने त्याला कंपनी करून दिलेले होते कायमस्वरूपी नोकरीचे. परंतु कंपनी 11 महिने चालली, 11 महिने चालली, 11 महिन्यानंतर कंपनी बंद झाली, प्रोडक्शन बंद झालं आणि त्याची कुठलीच पूर्वसूचना कामगारांना देण्यात आलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये कंपनी बंद असतानासुद्धा आमच्या कामगारांनी 3 वर्ष सतत काम केलं, त्याचा कुठलाच मोबदला कंपनीने दिला नाही. त्याच्यानंतर 2017मध्ये कंपनी दिवाळखोरीत निघाली. दिवाळखोरीत निघाल्यानंतर कंपनीवर NCLT मार्फत बँकर्स आणि लिक्विडेटर यांनी दावा टाकला आणि त्या दाव्यामध्ये कंपनी परस्पर विदर्भ मिनरल पॉवर याला हँडओव्हर झाली. या प्रत्येक घटनेमध्ये कुठलाच याच्यामध्ये कामगाराचा सहभाग नाही, कामगाराला कुठली सूचना दिली नाही आणि कामगाराला कुठलीच पूर्वसूचना न देता कामगारांना परस्पर कामावरून बाहेर काढण्यात आलं. त्याच्यानंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की वारंवार आम्ही आमचे जेवढे काही 103 कामगार 4 गावचे, वडा, पांढरकवडा, उसेगाव, शेनगाव, घुग्घुस या 4-5ही गावचे जे 103 कामगार आहेत हे कायमस्वरूपी जे रुजू झालेले होते, आज यांची परिस्थिती अशी आहे, उपासमारी आहे, बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर यांना हाताशी काम नाही, शेती कवडीमोल भावानी कंपनीला विकल्या गेली. कारण कंडिशन अशी होती की कंपनीने असं ठरवलं होतं की जर तुम्ही आम्हाला आमच्या किमतीमध्ये जर जमिनी द्याल तर आम्ही तुम्हाला प्रत्येकी घरच्या 1-2 सदस्याला कायमस्वरूपी नोकरी देऊ. परंतु ही परिस्थिती 11 महिन्यापर्यंतच राहिली, म्हणजे याचा उपभोग आमच्या कामगारांनी 11 महिनेच घेतला. त्याच्यानंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की यांनी आपल्या पद्धतीने, कंपनीने आपल्या पद्धतीने षडयंत्र रचून कामगाराला बेरोजगार करून टाकलं. आज परिस्थिती अशी आहे की काही लोकांचे वय होऊन राहिलं आहे, आज त्यांना कामाची गरज आहे, रोजगाराची गरज आहे, मासिक आवकची गरज आहे, परंतु कंपनी या सर्व गोष्टीला टाळून राहिली. आज आम्ही मागील 2 वर्षापासून सततकडे, कंपनीकडे, आयुक्ताकडे निवेदन देऊन परेशान झालेलो आहोत, त्रस्त झालेलो आहोत, तरी पण आम्हाला न्याय मिळालेला नाही. आज ही परिस्थिती, आज जी आंदोलनाची परिस्थिती निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे कंपनीने आजपर्यंत आमच्यासोबत जे षडयंत्र केलं ते आहे.
माझ्याकडून आज मी जाहीरपणे सांगतो की जोपर्यंत आमच्या कामगारांना कायमस्वरूपी नोकरी मिळणार नाही किंवा कंपनी आश्वासित करणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन असं सतत चालू राहील. कामगार एकता, विजय क्रांती कामगार संघटनेचा.
अजून कामगार काही बोलणार?
बोला ना, बोल.
बोल.